आजकाल गे डेटिंग ॲप्स समलिंगी पुरुषांसाठी फसवणुकीचा मोठा अड्डा बनला आहे या ॲपच्या माध्यमातून काही गुन्हेगार ब्लॅकमेलिंग लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यात अडकवत आहेत अकोल्यात देखील गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून बँकेच्या एका अधिकाऱ्याची मोठी फसवणूक झाली या ॲपवर ओळख करत एका बँक अधिकाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञातस्थळी बोलवण्यात आलं तिथे चौघांनी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला इतकंच नव्हे तर संपूर्ण घटनेचं मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केलं पुढं बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करत तब्बल ऐंशी हजार रुपयांनी आर्थिक फसवणूक केली चौघांपैकी दोघांना पकडण्यात अकोला पोलिसांना यश आलं आहे मनीष नाईक आणि मयूर बागडे असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत इतर दोन आरोपींचा शोधासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलं असून अकोला पोलिसांनी या घटनेत गांभीर्याने तपास सुरू केला आहे या प्रकारात आणखी कुणाचा सहभाग आहे का याची चौकशी सध्या सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक मनोज केदारी यांनी सांगितलं एक बँक अधिकारी आहे त्या बँक अधिकाऱ्यांनी सोशल मीडियावर एक ॲप इन्स्टॉल केला होता त्या ऍप मध्ये आपण मित्र बनून आपल्याला काही शारीरिक काही गरज ते आपण आपण भागवू शकतो अशा पद्धतीचे त्याच्यावर त्यांचं चॅटिंग झालेलं आहे त्या चॅटिंग वरून मग ते दोघांनी भेटायचा ठरला आणि ठरल्यानंतर तो हा जो आरोपी आहे हा त्यांना जेवून एका ठिकाणी गेला तिथे मग त्याचे मित्र आले मग त्यांनी काही त्या ठिकाणी कृत्य केल्यानंतर त्याचं चित्रीकरण केलं ते सर्व असले चित्रीकरण असल्यामुळं मग या बँक अधिकाऱ्याकडून त्यांनी त्याच्या अकाउंट मधले पैसे जवळपास ऐंशी हजार रुपये घेतले आणि त्यानंतर त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला पुन्हा खंडणी मागणं सुरू केलेलं आहे मग त्यांनी आम्हाला तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही त्याची विरचना रचून एक ट्रॅप रचला आणि त्याच्यामधले दोन आरोपी आहेत ते आम्ही अटक केलेले आहे आणि आमची पुढील कारवाई आहे आजकाल डेटिंग ॲप मॅट्रिमोनियर साईट वरून होणाऱ्या फसवणुकीचे अनेक प्रकार समोर येत आहेत सायबर गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ होत असताना अकोल्यातील या धक्कादायक घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे